सोबतीन तू काल जगण्यात भान, अचूक बदल माझ्या आयुष्यात दान, तेजोमय रूप तुझ तवा मी पाहिलं, मिळाली तुझाई कळ अर्पिताला भाला, भेटला देव माझा भेटला रे.
दधीची महान देवराज देवेंद्रानं आपले शब्द सत्य केले आणि माझे शब्द सत्य करून या विश्वात माझे
देवा ते घडू नये, तेच घडलं. काय हा प्रकार? दधीची महंतांचं शिर धडापासून वेगळं.
घडलं ते चांगल्यासाठी,
नारायण नारायण.
घडतंय तेही चांगल्यासाठी आणि घडणार तेही चांगल्यासाठी.
देवा
अश्विनी कुमार मधुविद्येत आणि प्रवर्ग विद्येत प्रवीण कुठे झाले? तेव्हा अश्विनी कुमार काय पाहतात? चला एका अश्वाचं शिर तोडा आणि ते अश्वाचं शिर या दधीचींच्या धडाला लावा आणि राहता राहिलेली विद्या पूर्ण आत्मसात करून घ्या आणि पुन्हा त्या अश्वाचं शिर तोडा आणि यांचं तुटलेलं शिर पुन्हा यांच्या धडाला जोडा. अश्वशीर असताना मधुविद्या आणि प्रवर्ग विद्या शिकला तर तुमचं भविष्य उज्ज्वल होणार. तेव्हा घडतंय ते चांगल्यासाठी, घडलं तेही चांगल्यासाठी, घडणार तेही चांगल्यासाठी. आमचे परममित्र नाना केळुसकर.
नाही. वेळोवेळी देवराज देवेंद्राला अपयश, देवतांचा राजा असून सुद्धा देवराज देवेंद्र अपयशाच्या गोंधळी कसा काय अडकला जातोय? विश्व कार्यासाठी, विश्व स्थैर्यासाठी आजपर्यंत देवराज देवेंद्रानं जी जी पावलं उचलली त्या पावलात कधी मला आजपर्यंत अपयश आलं नव्हतं. सांप्रत देवराज देवेंद्राला अपयश प्राप्त होत आहे ते त्या दधीची महंतांमुळं. वारे दधीची, प्रत्यक्षात माझा शिष्य तू, मी गुरु तुझा, आणि असं असताना गुरुच्याच मार्गात उभा राहिलास. नाही, एक वेळा तुझा शिर प्रत्यक्षात देवराज देवेंद्रानं उडविलं, पण त्यानंतर आमच्या ध्यानी आलं, प्रत्यक्षात ज्या ज्या अश्विनी कुमारांना तू विद्या दिलीस जी देवेंद्रानं तुला शिकवली होती, त्याच अश्विनी कुमारांनी तुला पुन्हा जिवंत केलं. त्याच अश्विनी कुमारांनी पुन्हा अश्वाचा शिर तुझ्या मस्तकी लावून पुन्हा तुला जिवंत केलं आणि पुन्हा विद्या देण्यासाठी तू तत्पर ठरलास. काय करू, कोणत्या रीतीने या समस्येचं निराकरण देवराज देवेंद्र देवेंद्रा, या विश्वाच्या पाठीवर जे जे राजकर्ते आहेत त्या साऱ्या राजकर्त्यांचा राजा तू, या विश्वात देवतांचाही अधिपती तू. असं असताना विचार करतोयस? होय, नैराश्याच्या वातावरणात नैराश्याच्या आगीत चालतोयस. आता यावर एकच मार्ग, आणि तो मार्ग कोणता असेल? प्रत्यक्षात देवराज देवेंद्र त्या दधीची महंताला धडा शिकवण्यासाठी काय करतोय पहा. कोण गहरा उचले?
अलीकडे चंद्रिका तरी.